नाटक पहा लहान या मोठे या नाटक पहा नाटक पहा.
नाटक पहा नाटक पहा सगळे या नाटक पहा.
नमस्कार आज आम्ही तुमच्या समोर एक नाटक सादर करत आहोत. ते आहे जनजागृती संविधानाची.
जनजागृती संविधानाची जनजागृती संविधानाची.
जनजागृती संविधानाची जनजागृती. वाजवा टाळ्या वाजवा टाळ्या.
माईक जवळ या ना.
या या ताई माई लवकर या संविधान दिन साजरा करा.
अरे असा तिरंगा घेऊन काय फिरतोय? आज तर पंधरा ऑगस्ट नाही सव्वीस जानेवारी नाही असा तिरंगा घेऊन काय फिरतोयस?
आम्हाला माहीत आहे आज पंधरा ऑगस्ट नाही सव्वीस जानेवारी नाही पण आज संविधान दिवस आहे संविधानाचा जन्मदिवस आहे.
माईक जवळ या.
संविधान जन्मदिवस काय असतो? मी मुख्यमंत्री, प्रधानमंत्री यांचा जन्मदिवस ऐकलाय पण संविधान जन्मदिवस काय आहे?
ताई तुम्ही कधी संविधान वाचलं नाही?
नाही नाही मी नाही वाचलं. तू वाचलंय? तू वाचलंय?
नाही नाही आम्ही नाही वाचलं.
बघितलं संविधान कोणी नाही वाचलं. भारताला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाली? ज्यामुळे आपण बोलू शकतो, आपले विचार मांडू शकतो. कोणामुळे कोणामुळे?
संविधानामुळे संविधानामुळे.
अरे संविधानाने आपल्याला काय दिले?
काय दिले काय दिले?
संविधानाने आपल्याला काय दिले हे तर सांगण्यासाठी मी इथे आले. संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय दिले.
स्वातंत्र्य समता बंधुता न्याय दिले. स्वातंत्र्य समता बंधुता न्याय दिले.
हा कागद कोणाचा आहे?
नाही नाही आमचा नाही हा कागद तर संविधान जनजागृतीचा आहे.
तुम्ही कोणतं काम करता?
समोर बघा ना मॅम समोर. हे समोर बघून बोला ना इकडं असं.
तुम्ही कोणतं काम करता? तुम्ही कोणतं काम करता?
तुम्ही कोणते काम करता?
मी कारखान्यात काम करते.
आपल्या सर्वांना शिक्षणाचा अधिकार कोणामुळे कोणामुळे?
संविधानामुळे संविधानामुळे.
आपल्याला संविधानाने किती हक्क दिले? आपण स्वतः बोलू शकतो, स्वतःचे विचार मांडू शकतो, हे कोणामुळे?
संविधानामुळे संविधानामुळे.
आमचा तुमचा एकच विचार.
संविधानाचा करू प्रचार.
आमचा तुमचा एकच विचार.
संविधानाचा करू प्रचार.
भारत आमची माऊली.
संविधान आमची सावली.
भारत आमची माऊली.
संविधान आमची सावली.
भारत माता की वंदे.
जय मातरम.
धन्यवाद.